सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता द्या.
माझं नाव शिवा अशोकराव लुंगे, मुक्काम पोस्ट कोपरा, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
तर आपण आज तिकडे तुमच्या गावामध्ये आलोय. तर तुमची जनावर जे आहेत, किती जनावर आहेत तुमच्याकडे टोटल?
दोनच आहे.
ओके. तर तुम्ही किती दिवसापासून ही जनावर पाळली किंवा याच्या अगोदर दुसरी जनावर होती?
याच्या अगोदर दुसरी जनावर होती, जोडी पण होती, जर्सी गाई पण होत्या.
ओके. सुरुवातीपासून म्हणजे त्यांच्यामध्ये तुम्ही जी दुसरी जनावर होती त्याच्यानंतर ही तुम्ही परचेस केली की तुमची घरची जनावर आहे?
हे घरचीच आहे.
ही घरची जनावर आहे का?
दोन्ही.
ओके. तर ही जी म्हैस आपण बघतोय, तर ही म्हणजे एक लागवड वगैरे हिची केली का?
हो, 7 महिन्याची गाभण आहे.
7 महिन्याची गाभण.
हो, तर हिला.
तर तुम्ही सुरुवातीला म्हणजे एक अनुभव आहे तुमचा की तुम्ही मिल्क चार्जरचा वापर करताय, तर मिल्क चार्जर वापरण्यापूर्वी आणि आता याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय म्हशीमध्ये?
आता पहिले अशी लोड होती एकदम म्हैस, तर खाद्य पण ते पूर्ण खात नव्हती, चारा पाणी पाणी पण कमी पित होती आणि चारा पण खूप उष्टा टाकत होती, ती दांडे गिंडे फळत नव्हती मक्याचे.
खात नव्हती. ओके.
तर आता त्याच्यामुळं चांगली चारा पाणी खाऊ लागली.
म्हणजे तिचं मिल्क चार्जर, ओके, मिल्क चार्जरमुळे तुम्हाला म्हणजे तिची एक प्रतिकारशक्ती वाढून चारा खाण्यामध्ये म्हणजे चारा वगैरे शिल्लक राहत नाही बा आता पहिले काय.
हा, मी शिल्लक राहत नाही गव्हाने.
ओके. तर म्हणजे एक तुम्ही काहीतरी सांगत होते, गोचीची समस्या होती तिला.
हा, गोचीडची खूप समस्या होती. गोचीड, मुरळ
ओके.
एकदम कमी झाले, नाहीसेच झाले.
गोचीड बंद झाले पूर्णपणे. तर
पूर्णपणे. आणि तब्येतमध्ये खूप फरक पडला.
म्हणजे तब्येत खालवलेली होती का अगोदर?
हा, पहिले खालवली होती.
म्हणजे ती जर चारा जर खात नसेल संपूर्ण, तुम्ही खाद्य वगैरे देताय, खुराक वगैरे वगैरे देत असाल, तर जर खाला नाही तर तिथं ते जी तब्येत आहे ती कमीच राहणार आहे.
हा हा.
मिल्क चार्जर जसं स्टार्ट केलंय तुम्ही, चालू केलंय तिला, तर त्याच्यापासून चारा पूर्णपणे खाते आणि जे महत्वाचं म्हणजे जो चारा खाते तो पूर्णपणे पचतोय आणि जर चारा पूर्णपणे पचला गेला तर ते तिच्या शरीराला लाभदायक ठरणारच आहे.
चारा पण. हम्म.
आणि शरीर जर सुधारलं तर तिची एक रोगप्रतिकारक क्षमता वाढते, पचनशक्ती, पोषण यामध्ये फरक दिसतो.
पचनशक्ती वाढ.
तर त्या गाईसाठी पण मिल्क चार्जर चालू आहे का?
गाई पण चालू आहे. गाय 4 महिन्याची गाभण आहे.
ओके.
हिला पण चालूच आहे मिल्क चार्जर.
ओके. तिला काय फरक जाणवला तुम्हाला मिल्क चार्जर सुरू केल्यापासून?
हे पण पाणी खूप कमी पित होती.
पाणी कमी पित होती
हा हा हा, थोडे थोडे पाण्यावर वास आला का म्हणजे एकदम पाणी कमी पित होती, चारा पण कमी खात होती. अशी वीकपणा होता याच्यात.
त्याच्यामध्ये.
हा हा, खूप वीकपणा होता. आता बाकी तब्येत कशी आहे.
ओके. म्हणजे एक सुरुवातीला पाणी कमी पिणं, चारा कमी खाणं, त्याच्यामुळे ती वीक राहून गेली आणि मग
हम्म. वीक राहून गेली. आता मिल्क चार्जर पासून ते चांगली.
चांगली चारा वगैरे जास्त खाते.
हा. हम्म.
ओके.
तर एक तुमच्या विभागामध्ये एक जनावर वगैरे मिनिमम किती असतात, म्हणजे जास्त व्यवसाय केला जातो की नाही जात?
आता जास्त व्यवसाय नाही करत आता आमच्या इथं. आता दूध डेअरीपासून थोडे म्हशीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, म्हशी गाई.
ओके.
पण आता थोडं चारा पाणी तंत्रीच्यानं कमी झाले आहे.
ओके, पण आता ठीक आहे, म्हणजे कमी प्रमाणात व्यवसाय केला जातो. तर यांना सध्या चाऱ्यामध्ये काय देताय तुम्ही?
चाऱ्यामध्ये आता सध्या चण्याचं कुटा, तुरीचं आणि आतापर्यंत मक्का होता, आता नाही आहे.
ओके. ओके, म्हणजे
आता ढेप चालू आहे, ढेपमध्ये मिल्क चार्जर चालू आहे.
ओके, म्हणजे कुटारवरच सध्या त्यांचं हे चालू आहे, पचन पोषण चालू आहे.
हा.
मग जर आपण एक म्हणतो की एक कुटारमध्ये जास्त न्यूट्रिएंट्स वगैरे राहत नाही, कारण ते पूर्ण सुकवलेलं राहतं, ओला चारा नसतो.
नाही.
आणि जर सुका चारा असेल तर त्याच्यामध्ये एवढे न्यूट्रिएंट्स राहत नाही आणि एवढे न्यूट्रिएंट्स त्यांना न भेटून किंवा कुटारवर जरी त्यांचं पोषण असलं तरी त्यांच्यामध्ये आपल्याला समस्या जाणवत नाही सध्या.
हां हां जाणवत नाही.
तर एक तुम्ही म्हणजे एक जे आसपास तुमचे शेतकरी असतील, दूध व्यवसाय की जे जनावर पाळताय, त्यांना काय संदेश देशाल तुम्ही?
त्यांनाही पण मिल्क चार्जरचा संदेश देणार आहे आणि दुधामध्ये खूप वाढ होणार आहे.
ओके. ओके, म्हणजे तुम्हाला दिसतंय बा आता जी हिची जरी गाभण असली तरी तुम्हाला एक पुढलं चित्र दिसतंय की दूध वगैरे जास्त देईल.
हा.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दुधाचा हा पुढला भाग आहे, परंतु आपल्याला जनावरांचं एक आरोग्य सुधारणं गरजेचं आहे. जर त्यांचं आरोग्य जर व्यवस्थित राहिलं तर आपल्याला त्यांच्यापासून फायदा होणारच आहे.
दुधामध्ये फॅट, दुधामध्ये वाढ होणारच आहे.
ओके, तुम्हाला शेणामध्ये वगैरे काही बदल दिसलाय का?
शेणामध्ये खूप बदल आहे.
ओके, म्हणजे पहिलं कसं शेण होतं मिल्क चार्जर वापरण्यापूर्वी?
पहिले असं एवढं काही खास वाटे नाही शेण, आता तरी चांगलं बऱ्यापैकी आहे.
बरं. ओके, म्हणजे घट्ट शेण आहे लागले आता. म्हणजे एक महत्वाचं म्हणजे मिल्क चार्जरचं काम काय आहे की जे चारा खातं जनावर चारा खातंय, खाद्य असेल, खुराक असेल, हे पचवण्याचं काम करतं. जर पचलं गेलं तर तुमचं शेण सुधारेल, त्याचं आरोग्य सुधारेल आणि आपल्याला त्यांच्यामध्ये समस्या येणार नाही. ठीक आहे, धन्यवाद सर.